कोपरखैरणे, नवी मुंबई येथील सेक्टर 5 येथील सिडकोच्या अधिकृत रिक्षा स्टॅन्डवरील स्थानिकांनी केलेली अतिक्रमणे नवी मुंबई महानगरपालिकेने धडक कारवाई करून हटवली. परंतु पालिकेने अर्धवट कारवाई केल्यामुळे नागरिकांमधून नाराजी तसेच रोषही आहे. पालिकेच्या या संबंधित एकूणच कारवाईवरती प्रश्नचिन्ह दिसून येतंय. पालिकेच्या अतिक्रमण विभागाचा भोंगळ कारभार आणि तोंड बघून कारवाई यामागचं नेमकं गमक काय आहे हे आता जनसामान्यांना कळेनासे झालंय. यासंदर्भात आमचे नवी मुंबईचे प्रतिनिधी संजू पाटील यांनी येथील स्थानिक नागरिकांची मते जाणून घेऊन त्याचबरोबर नरेश सपकाळ, युवा सेना जिल्हाध्यक्ष नवी मुंबई व किरण हिनुकले शिवसेना अवजड वाहतूक सेना अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांनी सदरच्या प्रकरणासंदर्भात महानगरपालिकेला जाब विचारणार असे माध्यमांना सांगितले.
मी नरेश जयराम सकपाळ, शिवसेना युवासेना उपजिल्हा प्रमुख, नवी मुंबई, राहणार सेक्टर 5, कोपरखैरणे. आज जी नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे अतिक्रमण विभागाने जी कारवाई केलेली सेक्टर 5मध्ये त्रिमूर्ती मेडिकल समोर, ती पूर्णपणे बोगस कारवाई झाली. कारण की आज तो जी जागा आहे ती रिक्षासाठी उपलब्ध होती, त्यावरती स्थानिकांनी तिथे बांधकाम करून दुकानं टाकून ती जागा एक दुकान म्हणून वापरण्यात आली आणि त्यामुळे जे तिकडचे स्थानिक रिक्षावाले होते ते जाऊन स्टेशनच्या बाजूला उभे राहून रिक्षा चालकांची सोय करत होते, ग्राहकांची सोय करत होते. पण त्यामुळे ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढत होता. त्याचं कारण अशातच होतं की जी लिगली जे रिक्षा स्टँड होतं ते स्थानिकांनी बांधकाम करून रिक्षा स्टँड हे दुकानांच्या वापरात आणलं, त्याच्यामुळे हा स्थानिकांना खूप मोठा गैरसोय होत होती. त्यासाठीच आज स्थानिकांच्या कंप्लेंट करण्यानुसार नगरपालिकेने कारवाई केली, परंतु जी कारवाई ॲक्सेप्टेड होती की रिक्षा स्टँडची जागा खूप मोठी आहे, पण त्या ठिकाणी फक्त 2 ते 3 दुकानातूनच दुकाने समोर होती, ती उठवण्यात आली आणि तेथे जी कारवाई करण्यात आली. त्यामुळे जी बाकीची जागा आहे त्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे जे स्थानिक आहेत हे खूप नाराज झालेले आहेत आणि त्या संबंधात आम्ही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आहोत की ती जागा जी आहे ती रिक्षा स्टँडची आहे. आम्ही SB ग्रुपला विनंती करत आहोत की जी जागाचा वापर रिक्षा स्टँड आणि तिकडचे स्थानिक रहिवासी आहेत त्यांना रिक्षा स्टँड टाकून उपलब्ध करून द्यावी, ही आमची त्यांच्याकडे मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही परत जाऊन अधिकाऱ्यांना भेटून त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.